आता हे जे वाल्मिक कराड आहे, त्यांची गुंडागर्दी त्या भागामध्ये खूप मोठी आहे. खरं तर आमदार धनंजय मुंडे साहेब असले, मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं काहीच चालत नाही.
ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड.
धडधडीत लोकांनी वाल्मिक कराडचं नाव घेतलं आणि हे काही खोटी गोष्ट नाही.
बीडमध्ये काहीही घडलं तरी वाल्मिक कराड हे नाव चर्चेत येतं. बीडच्या मरळवाडीचे सरपंच बापू आंधळेंचा मर्डर झाला. आरोप वाल्मिक कराडांवर झाला. आता मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि खून झाला. याही वेळी आरोप वाल्मिक कराडांवरच झाला. वाल्मिक कराड हे नाव सध्या राज्यभर गाजतंय. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून त्यांचे समर्थक आक्रमक झाले. त्यांच्या समर्थकांनी थेट we support Valmik Karad असं म्हणत बीडमध्ये मोर्चाही काढला. यावरून बीडमध्ये धनंजय मुंडे बॉस आहेत की मग वाल्मिक कराड आहेत असे प्रश्न आता विचारले जात आहेत. नेमकं वाल्मिक कराड यांची बीडमध्ये हवा का आहे आणि धनंजय मुंडेंबरोबर वाल्मिक कराड यांचे काय संबंध आहेत याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत.
आता हे जे वाल्मिक कराड आहेत, त्यांची गुंडागर्दी त्या भागामध्ये खूप मोठी आहे.
वाल्मिकी कराडला गुन्हा नोंद करून सुद्धा तो इकडे फिर तिकडे फिर, मध्य प्रदेशला फिर, इकडे फिर तिकडे फिर, हे चाललंय. हे कसं महाराष्ट्र सरकारला जमते?
मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हे नाव समोर आलं. याआधीही बीडमध्ये मरळवाडीचे सरपंच बापू आंधळे यांच्या मर्डर प्रकरणात वाल्मिक कराड यांचंच नाव समोर आलं होतं. त्यावेळी रोहित पवारांनी वाल्मिक कराडांचा थेट गुंड म्हणून उल्लेखही केला होता.
आता हे जे वाल्मिक कराड आहेत, त्यांची गुंडागर्दी त्या भागामध्ये खूप मोठी आहे. खरं तर आमदार धनंजय मुंडे साहेब असले, मंत्री असले तरी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांचं काहीच चालत नाही. चालतं जर कोणाचं असेल तर वाल्मिक कराडचं चालतं. छोटे मोठ्या व्यावसायिकांना त्रास दिला जातो, जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, खोटा गुन्हा दाखल केला जातो. आणि मग अशा पद्धतीने पोलिसांचा वापर, तिथं शासकीय यंत्रणेचा वापर, जमीन हडपणं असेल, एखादी व्यापाऱ्याकडे समजा एखादी डिस्ट्रीब्युटरशिप असेल, त्याच्यामध्ये सुद्धा या लोकांना मलिदा पाहिजे, असे हे वाल्मिक कराड आहेत.
परळीत धनंजय मुंडे चेहरा आहेत आणि खरे मास्टर माइंड वाल्मिक कराड आहेत असा आरोपही त्यावेळी रोहित पवारांनी केला होता.
त्यामुळे ह्या वाल्मिक कराडांची जी दहशत आहे ती आता धनंजय मुंडे साहेबांच्या हाताच्या बाहेर गेलेली आहे. त्यामुळे जे काय तिथं चालू आहे आज गुंडागर्दी, त्याचं पूर्णपणे जबाबदार कोण असेल तर ते वाल्मिक कराड असतील. त्यांच्याबद्दलचं एक जे वातावरण आहे ते तशाच पद्धतीचं आहे. पण गेल्या काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये जर आपण बघितलं तर त्यांचं वलय त्या भागामध्ये जरा जास्तच वाढलेलं आहे.
आता ही मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येप्रकरणात आमदार संदीप क्षीरसागर यांनी वाल्मिक कराड यांचं लोक धडधडीत नाव घेत असल्याचं सांगितलं होतं.
आणि धडधडीत लोकांनी वाल्मिक कराडचं नाव घेत होते. आणि हे काही खोटी गोष्ट नाही, हे जिल्ह्यातल्या कुणालाही विचारलं तरी ही वस्तुस्थिती तिथली. म्हणजे राजकारण आणायचं म्हणून नाही, लोक तिथं गेल्यानंतर तक्रार करतात आणि हे कॅमेऱ्यासमोर लोक बोलतात तिथे. तुमच्या कॅमेऱ्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव लोक बोलताना आलेले तिथं. आणि सगळ्यांना परत कॉल रेकॉर्ड जर काढले, ह्याचा तपास जर व्यवस्थितपणे प्रशासनाने केला, ते लहान मुलांचं ते लपाछपीचा डावसारखं जर प्रशासनाने केलं तर विषय नाही. तुम्हाला मी सांगतो, सत्याच्या 100% बाहेर ह्याच्यामधला मास्टर माइंड निघणार बाहेर.
आता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे नेमके संबंध काय तेही पाहूयात. बीडमध्ये धनंजय मुंडेंची सावली म्हणून वाल्मिक कराडांची ओळख आहे. तालुक्यातील लोकांचे प्रश्न, प्रशासकीय कामे, राजकीय सभा, बैठका, धनंजय मुंडेंचा सगळा कारभार वाल्मिक कराडच सांभाळतात. वाल्मिक कराड यांची मॅनेजमेंटचा बादशाह म्हणून ओळख आहे. काम कोणतंही असो त्याचं वाल्मिक कराड उत्तम नियोजन करतात अशी त्यांची ओळख आहे. वाल्मिक कराडांवर बालपणापासूनच गोपीनाथ मुंडेंचा प्रभाव होता. वाल्मिक कराड हे गोपीनाथ मुंडेंच्या घरात कामाला असल्याचंही सांगण्यात येतं. वाल्मिक कराडांनी गणेश मंडळाच्या स्थापनेतून राजकारणात प्रवेश केल्याचंही बोललं जातं. कराडांना पहिल्यांदाच पंडित अण्णा मुंडेंनी नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरवलं होतं. कराडांनी ती निवडणूक जिंकली. पुढे मुंडेंच्या घरात फूट पडल्यावर वाल्मिक कराड यांनी धनंजय मुंडेंची साथ दिली. तेव्हापासून ते आजतागायत वाल्मिक कराड हे धनंजय मुंडेंसोबतच आहेत. दसरा मेळाव्यात भाषण करताना पंकजा मुंडेंनीही भर सभेत वाल्मिक कराड यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हालत नाही असा उल्लेख केला होता.
कुठे रे ते? ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड.
यावरून धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे निकटवर्ती आहेत हे स्पष्ट होतं. पण बीडमध्ये वाल्मिक कराड यांचंही एक स्वतंत्र वलय पाहायला मिळतं. संतोष कदम यांच्या हत्येप्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असा दावा करत त्यांच्या समर्थकांनी थेट मोर्चा काढल्याचंही पाहायला मिळालं.
वाल्मिक अण्णा कराड यांच्यावर दाखल झालेला गुन्हा हा कुठंतरी स्वतःवरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न झालेला आहे. अशा पद्धतीनं गुन्हा दाखल करणं हे चुकीचं आहे. त्यांच्यावर दाखल करण्यात आलेला हा जो गुन्हा आहे हा परत घ्यावा.
आणि वाल्मिक कराड यांना बदनाम करण्याचं षडयंत्र जे चालू आहे हे अत्यंत खोटा गुन्हा त्या ठिकाणी त्यांनी दाखल केलेला आहे. हे खोटा गुन्हा मागे घेऊन जे मारेकरी आहेत त्यांना एक कडक शिक्षा करण्यात यावी.
वाल्मिक कराडांवर दाखल केलेले गुन्हे खोटे आहेत असं म्हणत वाल्मिक कराड यांचे समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावरून बीडमध्ये धनंजय मुंडे बॉस आहेतच, पण वाल्मिक कराडांचीही तितकीच हवा आहे असंही बोललं जातंय. त्याच वाल्मिक कराडांचा सरपंच हत्येप्रकरणात नेमका संबंध काय किंवा त्यांचे समर्थक म्हणतात त्याप्रमाणे त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले गेलेत का, हे पोलीस तपासातून निष्पन्न होईलच. पण तुर्तास याबाबत तुम्हाला काय वाटतं? उत्तर कमेंट करून नक्की कळवा.